ओम नमः शिवाय. सुप्रीतः सुमुखः सूक्ष्मः सुकरो दक्षिणानिलः नंदीस्कंदधरो धुर्यः प्रकटः प्रीतिवर्धनः अपराजितः सर्वसत्त्वो गोविन्दः सत्त्ववाहनः अधृतः स्वधृतः सिद्धः पूतमूर्तिर्यशोधनः वाराह शृङ्गधृक् बलवाने बलवानैकनायकः श्रुतिप्रकाशः प्रकाशः श्रुतिमाने श्रुतिमानेकबन्धुर्नेककृत श्रीवत्स श्रीवत्सलशिवारम्भः शान्तभद्रसमो यशः भूषयो भूषणो भूतिर्भूतकृद भूतभावनः अकम्पो भक्तिकायस्तु कालः नीललोहितः सत्यव्रतमहात्यागी नित्यशान्तिपरायणः परार्थवृत्ती परार्थवृत्तिर्वरदो विरस विरक्तस्तु विशारदः शुभदः शुभकर्ता च शुभनामा शुभ स्वयं स्वयं अनर्थितो अगुणो साक्षी यः कर्ता कनकप्रभः स्वभावभद्रो मध्यस्थः शत्रुघ्नो विघ्ननाशनः शिखंडी कवची शूली जटी मुंडी च कुंडली अमृत्यु सर्वदृक्सिंहस्ते सिंहस्तेजोर् सिंहस्तेजोर्शिर्महामणिः असंख्येयो प्रमेयात्मा वीर्यवान वीर्यकोविदः विश वैद्यश्चैव वियोगात्मा परावरमुनीश्वरः अनुत्तमो दुराधर्षः मधुरप्रियदर्शनः सुरेशः शरणं सर्वः शब्दब्रह्म सतांगतिः कालपक्षः कालकालः कंड कंडण कंडळीकृत वासुकिः महेश्वासो महीभर्ता निष्कलंको विशृंखलः. अत्यंत प्रसन्न सुंदर मुख असलेले, स्थूलभावरहित सुंदर बाहू असलेले, सुखद वायूप्रमाणे नंदीच्या पाठीवर आरूढ होणारे, आपले उत्तरदायित्व पार पाडणारे, भक्तासमोर प्रगट होणारे, ज्ञानियासमोर प्रकट होणारे, प्रेमभाव वाढवणारे, कोणाकडूनही पराभूत न होणारे, प्राणीमात्राच्या उत्पत्तीचे कारण, भक्तांना गोलोकाची प्राप्ती करून देणारे, आधाररहित आत्मतत्वात स्थिर असणारे, सर्व सिद्धींनी शुद्ध पवित्र शरीर असलेले, यशरूपी धन असलेले, वराहाला मारून त्याचे दाढरूपी शृंग धारण केल्यामुळे शृंग नावाने प्रसिद्ध, सर्व शक्तींनी युक्त अद्वितीय नेता, वेदांना प्रकाशित करणारे, वेदज्ञान संपन्न, सर्वांचे एकमात्र सहाय्य, विविध प्रकारच्या पदार्थांनी सृष्टी निर्माण करणारे, श्रीवत्सधारी, विष्णुधारी, मंगलकारक, शांत आणि सुखकारक, सर्वच समभाव ठेवणारे, पृथ्वीवर शयन करणारे, सर्वांना विभूषित करणारे, कल्याण स्वरूप, सर्व भूतमात्रांना निर्माण करणारे, स्थिर भक्तिस्वरूप, काळाचा नाश करणारे, निळा आणि तांबूस वर्ण असणारे, सत्यव्रतधारी आणि महान त्यागी, निरंतर शांत निरंतर शांत परोपकाराचे व्रत घेतलेले, वैराग्यसंपन्न, सर्व काला सर्व कलाविद्यामध्ये निपुण, शुभ आशीर्वाद देणारे, भक्तांचे कल्याण करणारे, स्वयंमेव व शुभस्वरूप, याचनारहित, निर्गुण द्रष्टा आणि कर्तृत्वरहित, सुवर्णासमान कांतिमान, स्वभावतः कल्याणकारी, उदासीन, शत्रूंचा नाश करणारे, विघ्नांचे निवारण करणारे, कवच आणि त्रिशूल धारण करणारे, जटा मुंडमाला सर्पांचे कुंडल धारण करणारे, मृत्युरहित, सर्व काही पाहणारे आणि दुष्टांचा नाश करताना सिंह स्वरूप, तेजस्वरूप असल्याने कौतुक कौतुबादी स्वरूप, असंख्य नामे रूपाने असंख्य नामे रूपे गुणांनी युक्त, त्यामुळे गणती न करता येणारे पराक्रमी, सर्व प्रकारचे पराक्रम करण्यास कुशल, जाणण्यायोग्य कुशल जाणण्यायोग्य, मन स योगसाधनेत संलग्न असलेले, भूत भविष्य ज्ञान असलेले, मुनीश्वर स्वरूप, सर्व मुनींचे ईश्वर, सर्वोत्तम आणि दुर्जय याचे मनोहर व प्रिय असे देवाचे ईश्वर, आश्रयदाता, सर्व स्व सर्वस्वरूप, प्रा प्रणवस्वरूप, साधू संतांची गती, काळ ज्यांचा सहाय्यक आहे अशा काळाचाही काळ असलेले, वासुकी नागाचे कंकण धारण केलेले, महाधनुर्धर, पृथ्वीपालक, कलंकरहित, मायारूपी बंधनरहित, द्युमणिस्त द्युमणिस्तरनिर्धन्यः सिद्धिद सिद्धिसाधनः, विश्वतः संवृत्तः स्तुत्यो व्यूढोरस्को स्तुत्यो व्यूढोरस्को महाभुजः, सर्वयोनिर्निरातङ्को नरनारायणप्रियः, निर्लपो निष् निष्प्रप पंचात्मा निर्व्यंगो व्यंगनाशनः, स्तव्यः स्तवप्रियः स्तोता व्यासमूर्ती निरंकुशः, निरवद्योमयोपायो विद्याराशिरसप्रियः, प्रशान्तबुद्धिरक्षण्युः रक्षुण्णः संग्रही नित्यसुन्दरः, वैर्यार वैरार्घधुर्योत्रातीशः शाकल्य शर्वरीपतिः, परमार्थगुरुदत्तः सुरारिश्र सुरारिश्रस्तवत्सलः, सोमो रसज्ञो रसदः सर्वसत्त्वावलम्बनः।
नभामध्ये तेजस्वी रत्नसमान प्रकाशमान, कृतकृत्य सिद्धीचे साधन, सर्व बाजूंनी मायेने आच्छादित, स्तुती करण्यायोग्य, विस्तीर्ण छाती असलेले, मोठ्या भुजा असलेले, सर्वांच्या उत्पत्तीचे स्थान, निर्भय नर नारायण मुनींना प्रिय असलेले, निर्लेप जगद्रूपी प्रपंचाच्या पलीकडील स्वरूप असलेले, व्यंगरहित व्यंगकर्माचा नाश करणारे, स्तुती करण्यायोग्य स्तुतिप्रिय असलेले, फक्त प्रेमपूर्वक ज्याची स्तुती करतात ते व्यासस्वरूप, स्वातंत्र्य मोक्षप्राप्तीचे निर्दोष साधनस्वरूप, सर्व विद्यांचे ज्ञान भांडार, ब्रह्मानंदरूपी रसप्रिय असणारे, परमार्थ तत्वाचा उपदेश देणारे ज्ञानी गुरु दत्तात्रय स्वरूप, शरणागतांवर दयेचा वर्षाव करणारे, उमेसहित असणारे, भक्तिरसाचे ज्ञाता, प्रेमरस प्रदान करणारे, सर्व प्राणीमात्रांना आश्रय देणारे. परमार्थ गुरु गुरुर्दत्तः सुरी, परमार्थ तत्वाचा उपदेश देणारे ज्ञानी गुरु दत्तात्रय स्वरूप, आश्रितवत्सल शरणागतांवर दया करणारे, सोमहा उमेसहित असणारे, रसज्ञः भक्तिरसाचे ज्ञाता, रसदहा प्रेमरस प्रदान करणारे, सर्वसत्वावलंबनः सर्व प्राण्यांना आश्रय देणारे. सूत म्हणाले, ऋषीजन हो, याप्रमाणे श्रीहरी नित्य हजार नामांनी भगवान शंकरांची स्तुती करत असत. सहस्र कमलांनी त्यांचे पूजन करून मनोभावे प्रार्थना करीत असत. जय जय रघुवीर समर्थ.